तामसा येथे भाजी भाकरीची पंगत शिजणार अडीचशे क्विंटल भाजी, एक लाख भाविक भक्त घेणार आस्वाद. हदगाव तालुक्यातील तामसा येथील बारालिंग मंदिराच्या आगळ्या वेगळ्या भाजी भाकरी पंगतीची तयारी अंतिम टप्प्यात आहे. मंगळवारी भाविकांना भाजी भाकरीचा प्रसाद मिळणार आहे. त्यासाठी अडीचशे क्विंटल भाजी शिजवली जाणार असून ऐंशी ते नव्वद क्विंटल भाकरीची देखील तरतूद असेल. बारालिंगी देवस्थान समिती ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविकांचे शेकडो हात आठवड्याभरापासून पंक्तीच्या तयारीसाठी लागले आहेत. मंदिरातील सभागृहातही खरेदी केलेल्या भाजीपाला स्वच्छ करून चिरण्याचं काम सुरू आहे. यंदा सव्वा दोनशे ते अडीचशे क्विंटल भाजी शिजवली जाणार आहे. पालक, मेथी, कोथिंबीर आदी ताज्या भाज्या संकलित करून मूळ भाजीमध्ये समाविष्ट करण्यात येतील. भाजी शिजवण्यासाठी भव्य दोन कढई व पातेले, दोन मोठ्या भट्ट्या सज्ज झाल्यात. या भाजी भाकरीचा भाविकांनी लाभ घ्यावा असे देवस्थान समितीचे निलावार यांनी केलं आहे. Tej Marathi न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
नमस्कार, मी बारालिंग देवस्थान अध्यक्ष बोलतो. इथं दरवर्षीप्रमाणे भाजी भाकरीची यात्रा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीदिनी भरत असते व इथं जवळपास आजूबाजूच्या परिसरातून एक ते सव्वा लाख भाविक या यात्रेचं मध्ये सहभाग घेतात व इथं आम्ही दोनशे ते अडीचशे क्विंटलच्या वर भाजी शिजवतो. सर्व प्रकारचे भाजीचं ते मिश्रण असते व ते नॅचरल असते. त्या त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मसाला किंवा काही आम्ही वापरत नाही व ते भाजीचा प्रसाद घेऊन सर्व भक्ताचं मन एकदम तृप्त होते. व भाकरी आम्हाला जवळपासच्या पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर आम्हाला कलेक्ट होतात. टोटल भाकरी आम्हाला जवळपास सत्तर ते ऐंशी क्विंटलच्या भाकरी आणि अडीचशे क्विंटलची भाजी असं दरवर्षीचं करीदिनीचं नियोजन आमचं इथं असते. जनतेला आव्हान आहे की बाबा कोणी घाई गर्दी न करता प्रसाद एकदम व्यवस्थित घेणे. यावर्षी भाजीला कुठलीही कमी पडणार नाही, व्यवस्थित भाजी आहे. फक्त आपण मेहरबानी करणे, समितीतर्फे मी त्यांना विनंती करतो की आपण येऊन प्रसाद एकदम शिस्तीत घ्यावं व आम्हाला सहकार्य करावे, जेणेकरून आमच्या गावची हे म सर्वात महत्त्वाची यात्रा असते व या मंदिराचा व गावचा आम्हाला अभिमान आहे, त्याची सर्व जनतेने काळजी घ्यावी.
ओके.